मी आहे सिंधुदुर्गातील मालवण किल्ल्यावरती आणि मालवण किल्ल्यावरती एकंदरीत पाहिलं तर सध्या परिस्थिती आउट ऑफ कंट्रोल झालेली आहे. या ठिकाणी नारायण राणे व निलेश राणे यांचे समर्थक व दुसऱ्या बाजूला Aditya Thackeray यांचे समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत. दोन्ही बाजूंनी दगडफेक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी सध्या परिस्थितीवरती कंट्रोल मिळवलेला आहे, पण कोणीही नेता पाठी हटायला तयार नाहीये. एका बाजूला Aditya Thackeray हे राजकोटमध्ये अडकून पडलेले आहेत, तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी निलेश राणे यांचे समर्थक यांनी Aditya Thackeray यांचा रस्ता अडवून धरलेला आहे. कोणीही नेता माघार घ्यायला तयार नाहीये. एका बाजूला जी किल्ल्याच्या तटबंदीचे दगड आहेत ते एकमेकांवरती फेकण्यात आले, काही या पोलीस जखमी झालेले आहेत, तर यात काही निलेश राणे समर्थक देखील जखमी झालेले आहेत.
आले होते आणि नारायण राणे, निलेश राणे
वाचावाची झालेली आहे. व्यवस्थित असं
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
सध्या एकंदरीत पाहिला तर सिंधुदुर्गातल्या राजकोट किल्ल्यावरती सध्या एक परिस्थिती हाताबाहेर होत चालली आहे. नारायण राणे समर्थक विरुद्ध Aditya Thackeray शिवसेना गट यांच्यात एक हलगीतुरा पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहता आपण बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी नारायण राणे समर्थक आहेत, त्यांनी Aditya Thackeray यांचा मार्ग अडवला आणि या ठिकाणी आपण बघू शकता की Aditya Thackeray यांनी या ठिकाणी बस्तान ठोकलेला आहे. एका ठिकाणी परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर जाते तर दुसरी ठिकाणी नारायण राणे यांचे समर्थक Aditya Thackeray यांना आव्हान देताना दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूला Aditya Thackeray बोलले, जोपर्यंत परिस्थिती नियंत्रणात येत नाही तोपर्यंत मी इथेच बसून राहणार आहे. एकंदरीत पाहता परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेलेली आहे आणि साधारणतः या ठिकाणी कोणत्याही क्षणी मोठा राडा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. घटना.
एक
तुम्ही घ्या हातात, तुम्ही घ्या हातात, तुम्ही त्यांच्या हातात. अरे त्यांच्या हातात द्या झेंडा, तिला सांगा, तिला सांगा.
तुमची भूमिका काय राहणार आहे नेक्स्ट? तुमची